पाणीदार खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेबांनी दुष्काळी भागाचा कलंक मिटवलाय आणि हा कलंक पुसून काढून निरा देवधर धोम बलकवडी जोड प्रकल्प याचं काम येत्या 2 ते 3 महिन्यात होतंय. आणि आज खऱ्या अर्थाने दुष्काळी भागाला टँकर मुक्त करण्यासाठी खासदार रणजितदादांनी हे जे धोम बलकवडीचं पाणी तालुक्याला वरदान असणारं दिलंय, निश्चित या तालुक्याला टँकर मुक्त करणार आहे. खासदारांनी निरा देवधरचं पाणी जोड कालव्यातनं 1.5 TMC पाणी तालुक्याला दिलंय आणि येणाऱ्या काळामध्ये तालुक्यातला दुष्काळ मिटून फलटण तालुका हा सुजलाम सुफलाम होणार आहे. या ठिकाणी मौजे पिराचीवाडी, तालुका फलटण या गावातील आमच्या सर्व ग्रामस्थ महिला या पाण्याचं स्वागत करायला आम्ही आलोय. गेल्या 4 महिने झाले आमच्या गावाला टँकर चालू आहे. टँकरचं पाणी 2-2, 3-3 दिवस पाणी मिळत नाही. या महिला आनंदाने या ठिकाणी कपडे आणि भांडी धुण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ताईंना मी विचारतो,
नुसतं उत्तर दे.
पाणी आलंय, तुम्हाला काय वाटतंय? ग्रामस्थांना मी विचारतो, पाण्याच्या विषयी आपलं काय म्हणणं आहे?
खासदारांनी पाणी गावाला दिलं, लय त्यांचं उपकार झाले.
फलटण तालुक्यातील सुज्ञ मतदारांना आणि नागरिकांना नम्रतेची विनंती आहे. आज जर या उन्हाळ्यात जर तुम्ही विचार केला तर आज अक्षरशः 5 वाजेपर्यंत हा कॅनॉल कोरडा होता, पण खासदारांच्या अथक प्रयत्नातून फलटण तालुक्याला आज आमच्या इथे संध्याकाळी 6 वाजता पाणी पोचलंय. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, रणजित दादाच्या पाठीमागं हीच वेळ आहे. सगळ्यांनी आपण ठामपणे उभं राहायचंय आणि फलटण तालुक्यातून कमीत कमी 1 लाखाचं लीड देऊन रणजित दादांना पुन्हा एकदा मोदीजींच्या सोबत पाठवायचंय.
खासदार रणजित दादांचा, पाणीदार खासदार.
हे जात मध्ये आता पांडा.
जात जा पार.
पैसे बिसे काय नाही.
आता नाही, इथनं पुढं नाही पाणी. तेवढंच तेवढंच.
हा, झालं झालं, चल. ओके, पाणी उडव.
पाणीदार खासदार रणजित दादा. खासदार पाणीदार खासदार
रणजित दादा, रणजित दादा. माझा बाईटचा आवाज आला.
हो.